महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने परभणी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ आज वीस एप्रिल रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे आयोजन परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मी नगरी येथे करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री संजय बनसोडे, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी खासदार सुरेश जाधव, आनंद भरोसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महादेव जानकर यांनी सत्कार केला. तसेच आमदार मेघना बोर्डीकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भव्य सत्कार केला आहे. या सभेत संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की, महादेव जानकर हा माझा लहान भाऊ आहे. सर्वांनी महादेव जानकर यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, असे मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केले. या सभेस मोठ्या संख्येने महिला आणि नागरिकांची उपस्थिती होती.